काय म्हणता शेतकरी मंडळी, आपलं तूर पीक कळी अवस्थेमध्ये असताना आपल्या तूर पिकाला आपण कुठली फवारणी करायला पाहिजे, यामध्ये कुठले घटक कुठले कंटेंट असायला पाहिजे, हा अगोदरच व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांना दिला होता आणि तेच घटक तेच कंटेंट घेऊन आपण आपल्या वावरामध्ये तूर पिकाला फवारणी करून घेत आहे. आणि हे जे तूर कळी अवस्थेमध्ये असताना ही जे फवारणी आहे हे फार महत्त्वाची फवारणी आहे, कारण जेवढे जास्त कळ्या तेवढे जास्त फुलं आणि नंतर तेवढे जास्त शेंगा, म्हणजे आपलं उत्पादन वाढण्यासाठी हे जे कळी अवस्था फवारणी आहे हे फार महत्त्वाचे आहे. आता प्रामुख्यानं या कळी अवस्थेमध्ये असताना आपल्या तूर पिकाला आपण कुठली फवारणी घ्यायला पाहिजे आणि हे फवारणी केव्हा करायला पाहिजे. ज्यावेळेस आपलं तूर पीक हे पूर्णपणे कळी अवस्थेमध्ये असेल किंवा एक दहा टक्के वीस टक्के त्याला फुलधारणा आली असेल तर त्यावेळेस आपल्याला हे कळी अवस्था फवारणी आहे हे प्रामुख्यानं करून घ्यायची आहे. आता यामध्ये प्रामुख्यानं कुठले घटक आपण घ्यायला पाहिजे, सगळे पहिले म्हणजे अळीनाशक कीटकनाशक. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की इमॅक्टिन बेन्झोएट आपण दहा ग्राम घ्या, परंतु आपल्या वावरामध्ये आपण जे मागची फवारणी केली तर त्या मागच्या फवारणीचा आणि या पूर्ण गॅप पडला जवळपास पंचवीस दिवसाचा, आणि म्हणून एक चांगली अळी आपल्या तुरपीवर आलेली आहे आणि म्हणून आपण क्लोरोंटानिलिप्लोर जो कोराजनमध्ये घटक आहे हा घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे दहा एम एलनं. आपल्या तूर पिकाची स्टेज पाहून तूर पिकावर अळी किती आहे यानुसार आपण निर्णय घ्या. आपल्या तूर पिकावर अळी नसेल, कमी असेल तर आपण प्रोपेक्स सुपर किंवा इमॅक्टिन बेन्झोएट त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट मी आपल्याला पहिलेच क्लिअर करतो की हे जे आपण औषध आणलेले आहेत हा कुठलाच प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. आपण आपल्या वावरामध्ये जे औषध वापरतो ते आपण तुम्हाला सांगत आहे, म्हणून आपल्याला वाटत असेल पूर्ण औषध जमा केल्या, कारण आता अर्ध्या घंट्यामध्येच ट्रॅक्टर सहाय्याने आपल्या वावरामध्ये फवारणी आहे म्हणून संपूर्णपणे हे आपण औषध वावरामध्ये आणलेलं आहे. तर हे झालं आपलं अळीनाशक. दुसरं म्हणजे टॉनिक. आपलं तूर पीक कळी अवस्थेमध्ये असताना आपल्या तूर पिकाला गरज असते अमिनो ॲसिडची, आणि म्हणून यामध्ये आपण घेतलेलं आहे हे ॲम्बिशन. यामध्ये अमोनियो ॲसिड त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि खूप चांगल्या पद्धतीनं हे जे ॲम्बिशन आहे हे या अवस्थेमध्ये काम करते. तर हे आपण चाळीस एम एलनं त्या ठिकाणी घेत आहे प्रति पंधरा लिटर पंपासाठी. तर हे दोन झाले. तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये घेतलेलं आहे बारा एकसष्ट शून्य विद्राव्य खत. आता हे बारा एकसष्ट शून्य विद्राव्य खत या कळी अवस्थेमध्ये काय काम करते, तर आपले जे फुटवे आहे हे फुटवे चांगले करण्याचं काम त्या ठिकाणी करते. आपल्या तूर पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ते भरून सुद्धा हे बारा एकसष्ट शून्य विद्राव्य खत त्या ठिकाणी करते आणि जेवढे जास्त फुटवे निघतील तेवढे जास्त कळ्या येतील, म्हणून हे आपण घेतलेलं आहे शंभर ग्रॅमनं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण घेतलेलं आहे झिंक ई डी डी ए. आपण प्रतिपंपाला वीस ते पंचवीस ग्रॅम त्या ठिकाणी वापरणार आहे. अरे झिंक काय काम करते की आपल्या तूर पिकामध्ये मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपलं तूर पिकाला एक चमकी किंवा हिरवेगार आपलं तूर पीक राहिलं पाहिजे यासाठी झिंक त्या ठिकाणी काम करते. आणि सर्वात शेवटचं म्हणजे फंगिसाईड बुरशीनाशक, कारण सकाळी जर पाहिलं आपण तर धुई धुके दळ त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि याने आपल्या तूर पिकावर कळी अवस्थेमध्ये असताना कुठल्याच प्रकारचा बुरशीजन्य आजार आपल्या तूर पिकावर आला पाहिजे नाही यासाठी आपण टिल्ट ज्यामध्ये प्रोपिकोनाझॉल हा घटक त्या ठिकाणी आहे हे आपण घेत आहे पंधरा ते वीस एम एल आपल्या तूर पिकाला फवारणी जी आहे ते करून घेत आहे आणि जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी या फवारणीचे आहे. शेतकरी बंधूंनो, एक गोष्ट प्रामुख्याने आपण लक्षामध्ये घ्या, तूर पीक हे असं पीक आहे की योग्य वेळेवर जर आपण योग्य नियोजन केलं तर आपलं तूर पिकाला हमखास जास्त उत्पादन त्या ठिकाणी येते आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण ते अनुभव घेत आहे. आता तूर पीक आपलं कळी अवस्थेमध्ये आहे आणि कळी अवस्थेमध्ये हे जे फवारणी आहे हे एक नंबर फवारणी आहे, म्हणजे या फवारणी तोडच नाही. आणि हे जे घटक आहे प्रत्येक घटक प्रत्येक अवस्थेवर काम करतात. आता हे जे घटक आहेत हे आपले कळी अवस्थेमध्ये काम करते. आता फुल अवस्थेमध्ये आपल्याला वेगळे घटक घ्यायला लागतात आणि शेंग अवस्थेमध्ये आपल्याला घटक वेगळे घ्यायला लागतात. म्हणून बाकीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, बाकी शेती हितार्थ माहिती पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, फेसबुकला जॉईन करून घ्या. शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, शेतकऱ्यांचे पैसे वाचावे, कमी खर्चामध्ये शेती व्हावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य वेळेवर योग्य फवारणी आणि योग्य घटक. धन्यवाद. आता संपूर्णपणे फवारणी आपण हे करून घेत आहे. तुमची फवारणी राहिली काय? तूर पिकासंदर्भात जर आपले काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर ते आम्हाला कमेंट करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय किसान.